खरं तर जर आपण प्रामुख्याने पाहिलं तर 19 सप्टेंबर हा जनसामान्यांचा दिवस सामाजिक बांधिलकी म्हणून जोपासला जातो. आपल्यासोबत समाजसेवक तथा जर आपण पाहिलं तर आमदार किसन कथोरे यांचे अतिशय निकटवर्ती आहेत साकीब भाऊ, आपण त्यांच्याकडून जाणून घेऊयात. काय सांगाल, कशा प्रकारे भावना असते जनमानसाची? कालपासून क्राऊड येतच चाललाय, जशी जशी दुपार होते गर्दी वाढते, काय अधिक माहिती द्याल?
19 सप्टेंबर कथोरे साहेबांचा वाढदिवस. ग्रामीण मातीचा गंध असलेला नेतृत्व ज्यावेळी उदयास येतो तर ही लक्षणं दिसतात. हा जनसमुदाय जो आहे, कमीत कमी 50,000च्या पुढे लोक साहेबांना येऊन भेटतात. हे का भेटतात? आज इथे कोणता पक्ष नाहीये. तुम्हाला इथे शिवसेना दिसल, तुम्हाला इथे काँग्रेस दिसल, तुम्हाला इथे राष्ट्रवादी दिसल, तुम्हाला इथे बीजेपी दिसल. लोक बोलतात का आमचा साहेब, आमचा साहेब, पक्ष नाही. साहेबांनी विकास केलाय आणि त्या विकासाने सर्व मतदारांना, सर्व नागरिकांना साहेबांनी जिंकून घेतलेला आहे. फक्त त्यांचे होर्डिंग तुम्हाला मुरबाड मतदारसंघातच दिसणार नाही. तुम्ही रायगड जिल्हा बघा, तुम्ही मुंबई जिल्हा बघा, तुम्ही ठाणे जिल्हा बघा, तुम्ही पालघर जिल्हा बघा, 5 जिल्ह्यांमध्ये ह्या माणसाचा नेतृत्व उदयास येतो. याचं कारण एकच आहे. त्यांचं असं म्हणणं आहे तर माझी सेवा ही शेवटच्या थरातील लोकांपर्यंत जाईल.
बरोबर.
ही जी लोक उभी आहेत ती माळची लोक आहेत, हे आदिवासी आहेत. माळ इथून 74 किलोमीटर आहे. 74 किलोमीटर ती येतात साहेबांना भेटण्यासाठी, दीड दीड दोन दोन तास रांगेत उभे राहतात. फक्त माझ्या साहेबांची आणि माझी नजर, फक्त नजर तर झाली त्यांचं समाधान होतो. राजकारणात मला असं वाटतंय का काही लोकांचे वाढदिवस असे साजरे होत असतील बोटावर मोजण्या इतके. हा चळवळीतला नेतृत्व आहे. हे जे आमदार आहेत कथोरे साहेब, हा चळवळीतला नेतृत्व आहे. असा नेतृत्व प्रत्येक मतदारसंघात उदयास आला पाहिजे, जेणेकरून विकासामध्ये पण भरभराट होईल आणि समाजकारणामध्ये पण भरभराट होईल. असंख्य सामाजिक योजना शासन हा योजना राबवतोय, बरोबर आहे. सामाजिक योजना सामान्य नागरिकांनी राबवायची आहे. आणि हा जो तुम्ही मॉब बघता, हा जो जनसमुदाय बघता, बघा इतके लोक आहेत पण रेटारेटी कुठेच नाही. प्रत्येक माणूस दुसऱ्याचा आदर करतोय. साहेबांनी हेच शिकवलंय, आपल्यापेक्षा छोट्याचा आदर करा, आपल्यापेक्षा छोट्याची मदत करा. आणि कधीच आमचे आमदार साहेब, मी आमदार म्हणून वावरत नाही.
साहेबांचा मोबाईल कधीच पीए कडे असत नाही. तुम्ही रात्री पहाटे 4ला फोन करा, सकाळी 10ला फोन करा, दुपारी 2ला फोन करा किंवा तुम्ही रात्री 2ला फोन करा, आमदार साहेबच फोन उचलणार. दिवसाला कमीत कमी 2,500 ते 3,000 फोन उचलणारा आमदार, दिवसाला कमीत कमी 350 ते 400 किलोमीटर मतदारसंघाचा प्रवास करणारा आमदार. साहेब जातात मुंबईला, मुंबईला घरी येतात, फक्त आंघोळ करतात आणि माळशेज घाटात जातात. तर देवाची कृपा आहे तर देवानी आम्हाला हा आमदार दिलेला आहे. हा विकासाचा महामेरू, हा सामान्यांचा नेतृत्व सदैव अशीच भरभराटी करो आणि अशीच उदयास येवो. सर्व महाराष्ट्रातल्या 288 आमदारांना माझी एक विनंती आहे, पायांदा पाडा विकासाचा कथोरे साहेबांचा. प्रत्येक मनुष्याचे खुश आहे. कशामुळे लोक आहेत ही? फक्त साहेबांचा प्रेम, साहेबांचा विकास आणि साहेबांचं कार्य. तुम्ही जर लोकांसाठी झटाल ना तर लोक तुमच्यासाठी झटतात. त्याचा ज्वलंत उदाहरण आहे आज बदलापूर स्टेशन. तुम्ही बघा, पूर्ण बदलापूर नगरी सजलेली आहे. प्रत्येक ठिकाणी कोण कार्यकर्ता आहे, कोण काय, कोणालाच माहित नाही. एक होर्डिंग लावतो आणि बोलतो, साहेब वाढदिवसाचे हार्दिक अभिष्ट चिंतन. हे कशामुळे बोलतो? हा प्रेम. तुम्ही विकास कराल, एक आमदार म्हणून तुम्ही नागरिकांना, मतदारांना न्याय द्याल तर अशीच भरभराटी होईल. साहेब कधीच पक्ष म्हणून वावरत नाही. साहेब सर्वांना कार्यकर्ता म्हणूनच आणि माझा कार्यकर्ता म्हणूनच, कोणता तू शिवसेनेचा आहे, साहेबांकडे एखादा गृहस्थ आला का माझं काम आहे, साहेब कधी त्याला जात विचारत नाही, साहेब कधी त्याला पक्ष विचारत नाही. साहेब बोलतात, हा माझ्याकडे आलेला आहे, याला न्याय देणं माझा कर्तव्य आहे. मी जर याला न्याय नाही दिला तर उद्या देव मला विचारल. हा वाढदिवस बदलापूरला जो साजरा होतो, जर असा महाराष्ट्रात प्रत्येक मतदारसंघात वाढदिवस साजरा व्हायला लागला तर विकासाची भरभराटी होईल, माणुसकीची भरभराटी होईल आणि राजकारणाची भरभराटी होईल.
हे प्रेम आहे जनसामान्यांचं. खरं तर बोलाल तितके शब्द कमी पडतील. या ठिकाणी जर आपण पाहिलं तर प्रत्येक जण या ठिकाणी असंख्य किलोमीटरचा प्रवास करून आमदार किसन कथोरे यांना वाढदिवसाच्या शुभेच्छा देण्यासाठी आलेला आहे. एक झलक पाहण्यासाठी, एक आशीर्वाद घेण्यासाठी शेकडो किलोमीटरचा प्रवास करून इथला आदिवासी, शोषित, पीडित प्रत्येक समूहातील घटक या ठिकाणी येऊन आमदार किसन कथोरे यांना वाढदिवसाच्या शुभेच्छा देताना पाहायला मिळतोय. तुर्तास इतकाच. व्हिडिओ जर्नलिस्ट राहुल साळवे सोबत मी अनिकेत Thalak varta Badlapur.